हाय, गुड इव्हनिंग. मी अनिता, अनिता चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नवरात्रीचं राडा काढायचा काढायचा काढायचा, एकदाच काढला राडा. मग राडा काढल्यानंतर मग एक काम आवरून जमत नाही, मग तर सगळंच काढावं लागतं. खिडक्या, दरवाजे, बापरे बाप, सगळं आवरलंय बरं का. गोधाड्या धुवून झाल्या, डब्बे वगैरे सगळे, भांडे वगैरे झाले, सगळं झालं बरं का. आता फक्त राहिली होती फरशी पुसणे आणि जाळे वगैरे काढायचे, खिडक्या वगैरे पुसायच्या. तर आज दोनच दिवसात अख्खं घर आवरलंय बघा. 3 रूमचं घर अख्खं आवरलंय दोनच दिवसात. आणि तुम्ही म्हणता की मी एकटीनं आवरलं, नाही बाबा, मला कुठं एवढी ताकद आली एकटीला आवरायला. माझा यश आहे ना, माझ्या यशनं खूप आवरू लागलं बाबा मला. मुलींसारखं काम केलं त्याने माझ्याबरोबर. यशने मला भांडे धुवू लागला, फरशी पुसू लागला, गोधाड्या धुवू लागला, वाळत टाकू लागला. आता फक्त फरशी राहिली, तर आता यश गेलाय ड्युटीला. म्हटलं चला आपण आता फरशी वगैरे पुसून घेऊ. फरशी पुसायच्या आधी आधी सगळे कामं सगळे पुसून घ्यावं लागतं बरं का. सगळ्याला हात मारला की मगच फरशी पुसायचं. एकदाच पण आवरलंय बरं का, सगळं काम आवरलंय. आता घट नाही बसत बरं का आम्ही. आम्ही आहे बौद्ध SC, तर आम्ही घट नाही बसत बरं का, कारण आमच्या याच्यात चालत नाही बौद्ध धर्मामध्ये, तर घट नाही बसत बरं का. पण देवीला मानतो, म्हणजे उपास पकडतो बरं का, उपास धरतो, देवीच्या पाया वगैरे पडतो, जातो. देवी बसलेली असते आमच्या गल्लीमध्ये, तर गणपती देवी बसवतातच, तर मग जातो दर्शनाला, पाया वगैरे पडतो, उपास पण धरतो बरं का, होईन तेवढं उपास धरतो. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की नवरात्राची इतकी तयारी केली, इतकी तयारी केली, इतकी तयारी म्हणजे काय, स्वच्छता, इतकी स्वच्छता केली की काय सांगू तुम्हाला. आणि आता होत होती संध्याकाळ, म्हटलं आता येईन पाऊस, कारण 6-7 वाजले की दिवसभर ऊन पडतंय. 2 दिवसापासून दिवसभर ऊन पडतंय आणि ऐन 5-6 वाजता पाऊस चालू होतो. तर पाऊस चालू होतो. 1 मिनटं, मी मोटर चालू केलेली आहे, टाकी अजून भरली नाही, काय माहिती हौदात पाणी आहे की नाही. मोटर करते बंद.
हां. आणि मग संध्याकाळी पाऊस चालू होतो, त्याच्यामुळं मग म्हटलं चला हे गोधड्या वगैरे सगळे आतमध्ये घेऊ दे मला आणि मगच फरशी पुसते, कारण पाऊस आल्यावर मग मला काही जाता येणार नाही. पळाले बिळाले तर उगाच पडायचे घसरून. त्याच्यामुळं आधी कपडे वगैरे आणून घेतले आणि मग म्हटलं फरशी पुसावा. तर मी आवरते माझं काम, तोपर्यंत बाय.